नमस्कार आणि रामराम मंडळी. तर गाडी काल ट्रॅव्हल्समधून गावाला पाठवून दिली. आम्हाला ट्रॅव्हल्सचं तिकीट काही मिळालं नाही, म्हणून मग आम्ही एस टीने चाललो आहे. आणि हे आहे कराड बसस्थानक. माहेरची आठवण जागी झाली, तर माहेर इकडं आहे कराडला.
बसायच्या अगोदरच यांचे ज्यूस सुरू झाले. आता कुठं निघाला रे?
सतरा अठरा.
कुठली? बघितलं बघितलं तर भूताटकी समजतील. तू हे अच्छा ह्यासाठी इकडं बसलाय का? बसलाय पण असं इथं एकटाच? मम्मी ज्यूस पिऊन देत नाही. गरमी आहे की नाही पुण्यात, अवस्था खराब झाली आहे. हे बघा टमाटर झालं. कसं दिसतोय तू?
संपले.
जरा जवळ ये ना, टमाटर बघू दे सगळ्यांना.
हे फेकून देते.
कुठं नाही फेकायचं बाहेर, माणसं आहेत बाहेर.
बाहेर.
आपल्या सोबत घेऊन जायचं आपला कचरा. उचल, झाकण लावते बॉटलला.
हा.
दात पिवळे झालेले दाखवतोय का त्या ज्यूसने? इकडे ना टमाटर बघूया किती लाल झाले. इकडे ना.
तर तुम्ही म्हणत असाल की vlog बनवायला बरा कसं तुझ्याकडे टाईम आहे, तर असं काही नाही आहे. आज होळीची सुट्टी आहे, त्यामुळे मी इथं मस्त गॅलरीत बसले आणि vlog एडिट करत होते. तर म्हटलं आता परत काही किचन टिप्स आपल्याला टाकायला किंवा बनवायला जमणार नाहीत आणि किचन टिप्समध्ये खूप आपल्याला आधी काही ना काहीतरी विचार करावा लागतो. तसा व्लॉगमध्ये मला विचार करावा लागला नाही. जे आपलं जे काही चालू आहे तेच व्लॉगमध्ये आपण अपलोड करतो. तर तुम्हाला आवडत असतील vlog आपले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामला देखील मला फॉलो करायला विसरू नका.
सासरवाडीचा वडापाव आहे हा. सातारा जिल्ह्यात आलोय आपण म्हणून खाताय का? खाली उतरा. अं, काय म्हणतात त्याला, पिठलं भाकरी मिळेल सातारी पाहुणचार.
म्हणतात ना, जसं देश तसा वेश, तशाप्रमाणे गावाला आलं की बांगड्या घालणं कंपल्सरी. असं कोणी म्हणत नाही घाला बांगड्या, पण जरा बरं नाही दिसत, मग मी बांगड्या घालते. आणि पुण्यात नाही घालत बांगड्या, कारण माझे हात सुजतात बांगड्या घातल्या की. माझ्या स्किनला काही सुचतच नाही. ह्या आजीबाई ज्यावेळेस बांगड्या भरत होत्या त्याच वेळेस माझे हात सुजायला सुरुवात झाली लगेच. म्हणजे जसं जसं बांगड्या त्या चढवत होत्या तशा नसा फुगत होत्या, कारण मला बांगड्या सूटच नाही करत. आता काय करायचं पण त्याला.
तर नमस्कार आणि रामराम मंडळी, तुमचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि आज सुट्टी आहे पेपरला, म्हणजे आज रविवार असल्या कारणाने. तर मग म्हटलं चला आपण ओढ्याला जाऊया अंशला घेऊन फिरायला. इकडं आग्र्याचं सगळ्यात फेमस डॅम आहे चित्री धरण, पण तिकडं जाणं तर शक्य नाही सध्या तरी, परीक्षा पण आहे, अभ्यास पण करायचा आहे. पण अंश फार रडायला लागला होता, पाण्यात जायचंय म्हणून म्हटलं ओढ्याला घेऊन जाऊया त्याला, ओढा तरी दाखवूया कमीत कमी. पोराला काय कळतंय, आपलं त्याला कसं नाही कसं तरी बनवायचं, त्याची इच्छा पूर्ण करायची.
तर ओढ्याला चालले मी त्यासाठी. आणि तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आणि
आजरा तालुक्याला निसर्गाचं सौंदर्य खूप छान लाभलेलं आहे. म्हणजे खूप सगळीकडं झाडं झुडपं मस्त आहे, जंगल आहे. आणि म्हटलं लहान मुलांना आत्ता ओढा वगैरे काय माहिती आहे, काही माहिती नाही त्यांना. फक्त पुण्यामध्ये जे वॉटर पार्क असतात तेवढंच माहिती झालं आहे आता. तर म्हणून म्हटलं चला ओढा पण दाखवूया. तो सारखा पाण्यात खेळायचं आहे पाण्यात खेळायचं करतोय, तर आपण त्याला ओढ्यामध्येच खेळायला नेऊया. आणि तिथं ओढ्या शेजारी देखील घरं आहेत, म्हणजे घरं नाहीत असं नाही.
दोन्हीच पण काढते. आणा की त्याची गाड्या. हा ना निघस्तवर या पोराचं चाललं होतं की अं, खेळायचंय खेळायचंय पाण्यात. आणि आता माझे पाय थकले, मी थकलो, काय करू? कसली नाटक. त्याला गाडी बंद करण्याचा फार इंटरेस्ट आहे. हा का पण हा गाव पोरगा. बघू शकता किती सुंदर वातावरण दाखवते. तसंच करणार आहे मी. सध्या तरी इथं ऊस लावलाय छान, पाटाचं पाणी दिलंय ऊसाला. काय हो, काय वाघ वगैरे नाहीत ना? गवे जास्त आहे तिकडं बरं का, आणि हत्ती.
तर अंश पप्पा पोहत होते. अंश पाण्यात मज्जा केला, पण तो गेला नाही पाण्यात खेळायला, तो थंडावला होता. थोडा वेळ गेला आणि पुन्हा लगेच बाहेर आला. आणि खरं तर पोहण्यासारखं हे नाही आहेत. अंश पप्पा बसूनच तसं करत आहेत पोहायचं नाटक. बघू शकता, तुम्हाला दिसत असतील दगड जे आहे ते क्लिअर कट दिसत आहेत. इथं हे कपडे धुवायचे दगड आहेत. आणि पाणी सोडल्यामुळं, जे धरणाचं पाणी आहे ते सोडल्यामुळे एवढं पाणी तुम्हाला दिसतंय, नाहीतर या नदीत पोहण्यासारखी नदी नाही, ही कपडे धुवायचे ठिकाणं आहेत. तर हे अंशूचे पप्पा म्हणत होते माझा व्हिडिओ काढ, माझा व्हिडिओ काढ, म्हणून त्यांचा व्हिडिओ मी घेतला आहे, बाकी काही नाही. हे असं एकंदरीत आहे. हे नदी ओढा खूप छान आहे. आणि नंतर इथं चिंचाचं झाड दिसलं तर म्हटलं चला शेतात जाऊन चिंचा खाऊया. अंशचं पहिल्यांदा असेल की अंशू चिंचा खात असेल पहिल्यांदा, आणि त्याला पा स्वतःहून त्यानं मागून घेतली. आणि मी म्हटलं त्याचा काही साईड इफेक्ट होत नाही तर जाऊ दे, खाऊ दे पोराला. आणि मी देखील मला वाटतं पंधरा सोळा वर्षानंतर चिंचा खात असेल.
किती साऱ्या चिंचा काढल्यात.
तुम्हाला कोणाकोणाला आवडतं चिंचा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.
हे पोरग एक चिंच पहिल्यांदा खाते तरी ह्याला खायचीच आहे.
अंशला टॉवेल लावलाय कारण त्याने आंघोळ केली ओढ्यात, जरा खेळला पाण्यात डुबुक डुबुक करत म्हणून.
नाही खायची बाळा, सर्दी होईल तुला. बास हो.
आणि अंश पप्पा बघ असं ह्या लाकडानं काढत होते चिंचा, आणि किती मचक मचक करत खात आहेत. आम्ही येताना तिखट मीठ घेऊन आले होते, त्याच्यामुळं खायला मज्जा आली चिंचा.
शी ग शी, काय चाललंय दोघांचं.
आणि हे पोरगं बघा की पहिल्यांदा खाते वाटतंय का, आवडीनं खात होतं.
पहिल्यांदा खाते कोण म्हणील का?
व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.